रात्रीचे साडेनऊ वाजले आहेत. पंजाबच्या बठिंडा स्टेशनवर एक ट्रेन उभी आहे. पण तिच्या डब्यांमध्ये रोजच्या प्रवाशांची धांदल नाही, चेहऱ्यावर घरी परतण्याचा आनंद नाही. इथे एक वेगळीच शांतता आहे, एक वजनदार शांतता. ही कुठलीही सामान्य गाडी नाही. तिचं एक नाव पडलं आहे, Cancer train. कल्पना करा, शेकडो प्रवासी, त्यांच्या डोळ्यांत चिंता, थकवा आणि कुठेतरी आशेचा एक लहानसा किरण आणि हातात उपचारांच्या जाडजूड फाईल्स. ही कहाणी फक्त एका ट्रेनची नाही, तर पंजाबच्या मालवा या प्रदेशाची आहे, ज्याला एकेकाळी भारताचा धान्याचा कटोरा म्हटलं जायचं.
बरोबर. आणि आज आपण आपल्या स्रोतांच्या आधारे हेच प्रकरण खोलात जाऊन समजून घेणार आहोत. ज्या हरित क्रांतीने देशाला अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवलं, त्याच क्रांतीचं वरदान पंजाबच्या एका मोठ्या भागासाठी इतकं मोठं संकट कसं बनलं? आपल्याकडे या विषयावरचे काही अभ्यासपूर्ण लेख आहेत, वैज्ञानिक अहवाल आहेत, बातम्या आणि सरकारी माहितीसुद्धा आहे. या सगळ्यांच्या मदतीने आपण या कॅन्सर ट्रेनच्या प्रवासामागे दडलेली वैज्ञानिक, मानवी आणि प्रशासकीय कारणं शोधूया.
चला तर मग याच्या मुळाशी जाऊया. गोष्ट सुरू होते एकोणीसशे साठच्या दशकात. भारतात अन्नधान्याची प्रचंड टंचाई होती आणि देशाला अन्न सुरक्षेची गरज होती. तेव्हा हरित क्रांती झाली आणि यात पंजाबने पुढाकार घेतला. त्यामुळेच पंजाबला भारताचा धान्याचा कटोरा ही ओळख मिळाली. हे तर एक मोठं यश होतं की नाही?
निश्चितच. ते यश गरजेचं होतं आणि त्याचे सकारात्मक परिणामही झाले. पण आपल्या स्रोतांनुसार या यशाची एक दुसरी गडद बाजूही होती. हे यश मिळवण्यासाठी आपण एक मोठी किंमत मोजली. अधिक उत्पादन देणाऱ्या बियाणांसोबतच मोठ्या प्रमाणावर रासायनिक खतं आणि कीटकनाशकांचा वापर सुरू झाला.
आणि हा वापर प्रचंड होता असं ऐकलंय?
हो, याचा अंदाज एका आकडेवारीवरून येतो. आपले स्रोत असं सांगतात की अम, भारताच्या एकूण भूभागापैकी फक्त फक्त दीड टक्के क्षेत्र पंजाबमध्ये आहे.
फक्त दीड टक्के?
हो, पण देशात वापरल्या जाणाऱ्या एकूण कीटकनाशकांपैकी जवळपास वीस टक्के हं, एकट्या पंजाबमध्ये वापरली जातात.
वीस टक्के? फक्त दीड टक्का जमिनीवर वीस टक्के वापर, हे तर अविश्वसनीय आहे. म्हणजे गरजेपेक्षा कितीतरी जास्त वापर झाला म्हणायचा.
आणि त्यातही एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या वीस टक्क्यांपैकी तब्बल सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त वापर हा मालवा या एकाच प्रदेशात होतो.
काय सांगताय?
हो, विशेषतः कापसाच्या पट्ट्यात. आणि म्हणूनच मालवा प्रदेशाला आता कॅन्सर बेल्ट असंही म्हटलं जाऊ लागलं आहे.
एक मिनिट थांबा. फक्त एकाच पट्ट्यात सत्तर टक्के आणि तेही कापसासाठी. कापूस हे काही खाण्याचं पीक नाही. मग इतक्या मोठ्या प्रमाणात कीटकनाशकं वापरण्यामागचं कारण काय असावं?
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडला आहे. कापसावर किडींचा प्रादुर्भाव खूप जास्त असतो आणि मग जास्त उत्पादन मिळवण्याच्या स्पर्धेत कंपन्यांनी आणि सरकारी धोरणांनी शेतकऱ्यांना अधिकाधिक आक्रमक फवारणीसाठी प्रोत्साहन दिलं.
जास्त फवारणी म्हणजे जास्त उत्पन्न हे एक समीकरणच बनलं.
अच्छा.
पण या अमर्याद वापरामुळे तिथली जमीन, पाणी आणि हवा इतकी प्रदूषित झाली की त्याचे परिणाम आता मानवी आरोग्यावर दिसायला लागले आहेत. हा वापर केवळ एक आकडा नाही, तर या भागातील आरोग्य संकटाचं मूळ कारण आहे.
म्हणजे जे रसायन जमिनीचं संरक्षण करण्यासाठी वापरलं गेलं, तेच आज माणसाच्या जीवावर उठलंय. याला वैज्ञानिक पुरावेही असतीलच.
हो, अनेक वैज्ञानिक पुरावे हेच सांगतात. मालवा प्रदेशातल्या भूगर्भात आणि पिण्याच्या पाण्यात केवळ कीटकनाशकच नाहीत, तर आर्सेनिक, शिसे, युरेनियम, कॅडमियम आणि निकेल यांसारखे जड धातूही धोकादायक पातळीच्या वर पोचले आहेत.
जड धातू हे कसे आले पाण्यात?
हे धातू खतांच्या माध्यमातून किंवा औद्योगिक प्रदूषणामुळे जमिनीत आणि पाण्यात मिसळले. एका अभ्यासानुसार या धातूंचा थेट संबंध स्तनाच्या कर्करोगाशी जोडला गेला आहे.
अरे देवा, हे प्रदूषण किती खोलवर पोहोचलं आहे याची काही उदाहरणं तर अक्षरशः अंगावर काटा आणणारी आहेत. काही स्रोतांमध्ये असंही म्हटलंय की तिथल्या गायींच्या दुधात आणि अगदी स्तनदा मातांच्या दुधातही डीडीटी आणि एंडोसल्फान सारख्या घातक कीटकनाशकांचे अंश सापडले आहेत.
बरोबर. आणि हे किती गंभीर आहे हे समजून घ्या. डीडीटी सारखी कीटकनाशकं, ज्यांच्या घातक परिणामांमुळे जगभरातल्या अनेक देशांमध्ये त्यांच्यावर बंदी आहे, ती आजही आपल्या अन्नसाखळीत टिकून आहेत.
म्हणजे?
याला बायो ॲक्युम्युलेशन म्हणतात. म्हणजे हे विष पर्यावरणात नष्ट होत नाही, उलट ते अन्नसाखळीच्या प्रत्येक पुढच्या टप्प्यावर अधिक जास्त प्रमाणात साठत जातं. जमिनीतून चाऱ्यात, चाऱ्यातून जनावरांच्या दुधात आणि दुधातून थेट माणसाच्या शरीरात.
आणि पुढच्या पिढीत सुद्धा.
अगदी.
अविश्वसनीय आहे हे. म्हणजे हे विष फक्त मातीत किंवा पाण्यात नाही, तर ते थेट आपल्या शरीरात आणि पुढच्या पिढीपर्यंत पोचलं आहे. हे तर खूपच गंभीर आहे. याचा अर्थ तिथल्या कर्करोगाच्या रुग्णांची संख्याही जास्त असणार.
हो, आकडेवारी तेच दर्शवते. पंजाबमधील कर्करोगाचं प्रमाण राष्ट्रीय सरासरीपेक्षा लक्षणीयरित्या जास्त आहे. एका अभ्यासानुसार पुरुषांमध्ये प्रति एक लाख लोकसंख्येमागे एकशे आठ पॉईंट दोन रुग्ण आहेत, तर महिलांमध्ये हेच प्रमाण एकशे चोवीस पॉईंट सहा इतकं जास्त आहे.
महिलांमध्ये जास्त.
हो. आणि यातली आणखी एक चिंताजनक बाब म्हणजे ग्रामीण भागातील मृत्यूदर, म्हणजे मॉर्टॅलिटी टू इन्सिडन्स रेशो. हा दर शहरी भागांपेक्षा खूप जास्त आहे.
यावरून स्पष्ट दिसतं की ग्रामीण भागात वेळेवर निदान आणि योग्य उपचारांची किती मोठी कमतरता आहे.
बरोबर.
आणि याच संदर्भात एक अत्यंत धक्कादायक आणि विरोधाभासी गोष्ट स्रोतांमध्ये समोर येते. ज्या कीटकनाशकांमुळे हा आजार पसरतोय, तीच कीटकनाशकं शेतकऱ्यांच्या आत्महत्यांसाठीही सर्वाधिक वापरली जातात.
हो, यात एक अत्यंत दुःखद विरोधाभास दडलेला आहे. जी रसायनं जमिनीला आणि पिकांना जीवनदान देण्यासाठी वापरली जातात, तीच रसायनं त्या भागातील शेतकऱ्यांसाठी दोन प्रकारे जीवघेणी ठरत आहेत.
दोन प्रकारे.
एकदा कर्करोगाच्या रूपात जो हळूहळू येतो आणि दुसऱ्यांदा आत्महत्येसाठी सर्वात सोपं साधन म्हणून.
एका अभ्यासात हे स्पष्ट झालं आहे की शेतकरी गटांमध्ये विष प्राशन करून आत्महत्या करण्याचं प्रमाण सर्वाधिक आहे.
अरे रे!
यावरून ती किती सहज उपलब्ध आहेत आणि शेतकऱ्यांवरील आर्थिक आणि मानसिक दबाव किती प्रचंड आहे याचा अंदाज येतो. प्रगतीची ही किंमत किती मोठी आहे हे यातून दिसतं.
हे सगळं ऐकून एक प्रश्न पडतो की जर गावातल्या गावात, जिल्ह्यातल्या जिल्ह्यात आरोग्य व्यवस्था इतकी बिकट आहे, लोकांना उपचार मिळत नाहीत, तर हे रुग्ण जातात कुठे? आणि इथेच त्या कॅन्सर ट्रेनची गोष्ट सुरू होते, बरोबर?
अगदी बरोबर. ही ट्रेन, जिचं खरं नाव आहे अबोहर जोधपूर एक्सप्रेस, रोज रात्री साडेनऊ वाजता बठिंडाहून निघते. ती तीनशे पंचवीस किलोमीटरचा जवळपास आठ तासांचा प्रवास करून राजस्थानमधल्या बिकानेरला पोचते.
आठ तासांचा प्रवास रोज?
हो, आणि या ट्रेनचा जनरल डबा रुग्णांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी खचाखच भरलेला असतो. म्हणूनच तिला कॅन्सर ट्रेन असं नाव पडलं.
पण बिकानेरच का? पंजाबमधून थेट राजस्थानला?
याचं कारण आहे तिथलं आचार्य तुलसी रिजनल कॅन्सर हॉस्पिटल. आपल्या स्रोतांनुसार याचं मुख्य कारण आर्थिक आहे.
आर्थिक?
हो. पंजाबमधील सरकारी रुग्णालये एकतर अपुरी आहेत किंवा खूप महाग आहेत आणि खाजगी रुग्णालये तर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेरची आहेतच. याउलट बिकानेरच्या रुग्णालयात राजस्थान सरकारच्या काही योजनांमुळे उपचार खूप स्वस्त आणि काही रुग्णांसाठी जवळजवळ मोफत होतात.
अच्छा.
एका रिपोर्टमध्ये एक रुग्ण म्हणाला होता की पंजाबमध्ये औषधं महाग आहेत, पण बिकानेरची तिकीट त्यापेक्षा स्वस्त आहे. हे एक वाक्य तिथली परिस्थिती सांगायला पुरेसं आहे.
म्हणजे आपल्याच राज्यातल्या लोकांना परराज्यात उपचारांसाठी जावं लागते, कारण स्थानिक आरोग्य व्यवस्था कमी पडतीये. मग पंजाब सरकारच्या मदतीचं काय? काही योजना वगैरे नाहीत का?
योजना आहे. मुख्यमंत्री पंजाब कॅन्सर राहत कोष योजना नावाची एक योजना आहे, ज्या अंतर्गत रुग्णाला दीड लाखापर्यंतची आर्थिक मदत मिळते.
दीड लाख ही तर चांगली रक्कम आहे. मग अडचण कुठे आहे?
पण कागदावर योजना असणं आणि तिचा लाभ मिळणं यात खूप मोठं अंतर आहे. अनेक स्रोतांनुसार ही मदत मिळवण्याची प्रक्रिया अत्यंत किचकट, वेळखाऊ आणि भ्रष्टाचाराने भरलेली आहे.
म्हणजे नेमकं काय करावं लागतं?
कल्पना करा, एक गरीब, कमी शिकलेला ग्रामीण रुग्ण जो आधीच आजारपणाने खचलेला आहे, त्याला आधी अर्ज भरावा लागतो, मग अनेक कागदपत्र जोडावी लागतात.
हम्म.
मग तो अर्ज वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या मंजुरीसाठी फिरत राहतो.
हम्म.
प्रत्येक टप्प्यावर वेळ जातो, पैसे खर्च होतात. अनेकदा तर या सगळ्या चक्रात रुग्ण आणि त्याचे नातेवाईक इतके थकतात की ते मदतीची आशाच सोडून देतात.
आणि या उलट बिकानेरमध्ये?
बिकानेरच्या रुग्णालयात प्रक्रिया सोपी आहे. तिथे गेल्यावर रुग्णांना मदत मिळण्याची शक्यता जास्त वाटते. त्यामुळेच लोक आठ तासांचा त्रासदायक प्रवास करणं पसंत करतात.
पण यात एक वेगळा दृष्टिकोनही समोर येतोय.
दोन हजार बावीसमधली एक बातमी सांगतेय की मालवा प्रदेशात नवीन रुग्णालये सुरू झाली आहेत. बठिंड्यामध्ये ॲडव्हान्स्ड कॅन्सर इन्स्टिट्यूट आणि संगरूरमध्ये होमी भाभा कॅन्सर हॉस्पिटल सुरू झाल्यामुळे या ट्रेनमधील रुग्णांची संख्या तब्बल पंच्याऐंशी टक्क्यांनी घटली आहे. म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला म्हणायचा. ही तर चांगली बातमी आहे.
थांबा, इथेच तर गोष्ट गुंतागुंतीची होते. ही बातमी निश्चितच आशेचा किरण दाखवणारी होती. नवीन रुग्णालय सुरू झाल्यामुळे काही रुग्णांना स्थानिक पातळीवर उपचार मिळू लागले, हे खरंय.
हम्म.
पण त्यानंतरच्या म्हणजे दोन हजार चोवीस आणि या वर्षाच्या सुरुवातीच्या काही अहवालांनुसार चित्र इतकं सोपं नाही. ते सांगतात की ही ट्रेन आजही तितकीच महत्वाची आहे आणि रोज जवळपास शंभर रुग्णांना घेऊन जाते.
म्हणजे पंच्याऐंशी टक्के घट झाल्याचा दावा आणि तरीही रोज शंभर रुग्ण प्रवास करत आहेत, हे कसं शक्य आहे?
यातून असं दिसतंय की काही प्रमाणात सुधारणा झाली असली तरी मूळ समस्या सुटलेली नाही. नवीन रुग्णालये झाली, पण तिथला खर्च, उपचारांची गुणवत्ता, डॉक्टरांची उपलब्धता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकारी मदतीची तीच किचकट प्रक्रिया.
हे अडथळे अजूनही कायम आहेत.
अगदी. त्यामुळे अनेक गरीब रुग्णांसाठी बिकानेरचा प्रवास आजही एकमेव पर्याय उरतो. थोडक्यात, वरवर मलमपट्टी झालीय, पण जखम अजूनही खोल आहे.
म्हणजे चित्र खूपच गुंतागुंतीचं आहे. नवीन रुग्णालय उभी राहत असली तरी खोलवर रुजलेल्या आर्थिक आणि प्रशासकीय समस्यांमुळे हा वेदनादायी प्रवास थांबलेला नाही. पण या निराशाजनक परिस्थितीत काहीतरी सकारात्मक बदल घडत आहेत का? काही आशेचा किरण आहे का?
हो, नक्कीच आहे. आणि तो बदल सरकारच्या मोठ्या योजनांमधून नाही, तर स्थानिक पातळीवरच्या चळवळींमधून येतोय. खेती विरासत मिशन म्हणजे केव्हीएम सारख्या काही स्वयंसेवी संस्था यावर खूप महत्त्वाचं काम करत आहेत.
खेती विरासत मिशन हे काय काम करतात नेमका?
त्या शेतकऱ्यांना नैसर्गिक आणि रसायनमुक्त शेतीसाठी प्रोत्साहन देत आहेत. त्या केवळ नैसर्गिक शेतीबद्दल बोलत नाहीत, तर त्या प्रत्यक्ष शेतकऱ्यांसोबत काम करत आहेत. त्या शेतकऱ्यांमध्ये एक नवीन विचार रुजवत आहेत.
कोणता विचार?
जो केवळ जास्त उत्पादनावर नाही, तर जमिनीच्या आणि मानवी आरोग्याच्या रक्षणावर भर देतो. त्या शेतकऱ्यांना कमी खर्चाचे विषमुक्त पर्याय देत आहेत. उदाहरणार्थ, पारंपरिक बियाण्यांचा वापर, नैसर्गिक खत निर्मिती आणि किडींवर नियंत्रण मिळवण्यासाठी नैसर्गिक पद्धती.
आणि याचा काही परिणाम दिसतोय का?
हो, काही स्रोतांनुसार ज्या गावांमध्ये केव्हीएमने काम सुरू केलं आहे, तिथे हळूहळू का होईना, पण लोकांच्या आरोग्याबद्दलच्या आणि शेतीबद्दलच्या विचारात बदल दिसतोय. हा प्रवास लांबचा आहे, पण आशेचा किरण नक्कीच आहे. हा थेट समस्येच्या मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न आहे.
तर या सगळ्या चर्चेतून आणि आपल्या स्रोतांमधून काय स्पष्ट होतं? ज्या हरित क्रांतीने देशाला अन्न दिलं, त्याच क्रांतीचे काही अनपेक्षित आणि दुःखद परिणाम झाले.
ही Cancer train केवळ एका प्रवासाचं प्रतीक नाही, तर ते पर्यावरणीय प्रदूषण, ढासळलेली आरोग्य व्यवस्था आणि शासकीय उदासीनतेचं एक जिवंत प्रतीक बनली आहे.
अगदी. आणि ही केवळ पंजाबची कहाणी नाही. विकास, पर्यावरण आणि मानवी आरोग्य यांच्यातील संघर्षाचा हा एक महत्त्वाचा धडा आहे, जो संपूर्ण देशासाठी आणि जगासाठी लागू होतो. जेव्हा विकासाचा एकच मार्ग निवडला जातो आणि त्याचे दूरगामी परिणाम विचारात घेतले जात नाहीत, तेव्हा अशी मोठी मानवी किंमत मोजावी लागते.
आजची ही चर्चा एका विचार करायला लावणाऱ्या प्रश्नावर संपूया, जो आपल्या स्रोतांमधूनच समोर आला आहे. अनेक अहवाल सांगतात की पंजाबमध्ये विकल्या जाणाऱ्या कीटकनाशकांच्या बाटल्यांवर धोक्याची सूचना किंवा ते कसे वापरावे याची माहिती स्थानिक पंजाबी भाषेत लिहिलेलीच नसते. ती इंग्रजी किंवा हिंदीत असते, जी अनेक शेतकऱ्यांना वाचता येत नाही. तर प्रश्न हा आहे की जेव्हा प्रगतीच्या आणि जास्त उत्पादनाच्या नावाखाली लोकांना त्यांच्या स्वतःच्या भाषेत सुरक्षतेची मूलभूत माहितीही दिली जात नाही, तेव्हा होणाऱ्या या भयानक परिणामांची जबाबदारी नक्की कोणाची? शेतकऱ्यांची, कंपन्यांची की सरकार?